नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं current affairs by SP publication या चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मागील 3 महिन्याच्या चालू घडामोडी पाहणार आहोत. आजचे सर्व प्रश्न आपले वन लाईनर क्वेश्चन आन्सर असणार आहेत, जेणेकरून तुमची एकदम फास्ट रिव्हिजन होऊन जाईल. त्यासाठीच मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर पहा, पहिला प्रश्न आहे, कोणत्या राज्यात देशातील पहिल्या संविधान संग्रहालयाचे उद्घाटन करण्यात आले? तर कोणत्या राज्यामध्ये करण्यात आले आहे देशातील पहिल्या संविधान संग्रहालयाचे उद्घाटन? तर हरियाणा या राज्यात करण्यात आले. नेक्स्ट क्वेश्चन आहे, खो खो 2025च्या पहिल्या आवृत्तीचा ब्रँड अँबॅसेडर कोण आहे? तर सलमान खान हा आहे खो खो 2025च्या पहिल्या आवृत्तीचा ब्रँड अँबॅसेडर, लक्षात ठेवा. भूभारती विधेयक 2024 कोणत्या राज्याच्या विधानसभेने मंजूर केले? तर हे तेलंगणा राज्याच्या विधानसभेने मंजूर केले आहे भूभारती विधेयक 2024. पुण्यातील लोहगाव विमानतळाचे नाव बदलून कोणत्या संताचे नाव देण्याचा ठराव मंजूर झाला? तर मित्रांनो, पुण्यातील लोहगाव विमानतळाचे नाव बदलून आता जगद्गुरू संत तुकाराम आंतरराष्ट्रीय विमानतळ हे नामकरण करण्यात आले आहे. चला पुढचा प्रश्न पहा, कुवेत या देशाच्या सर्वोच्च नागरी पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला? तर पहा मित्रांनो, कुवेत या देशाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार हा आपल्या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना प्रदान करण्यात आला आहे. तर मित्रांनो, कुवेत या देशाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार कोणता आहे? तर the Order of Mubarak Al Kabeer हा आहे. तर याच पुरस्काराने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. चला पुढचा प्रश्न पहा, महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 2024मध्ये राज्यात सर्वाधिक मताने कोण निवडून आले? तर काशीराम पावरा हे निवडून आले आहेत महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 2024मध्ये सर्वात जास्त मताने. संयुक्त राष्ट्र महासभेने 2025 हे वर्ष कोणते वर्ष म्हणून घोषित केले आहे? तर आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष म्हणून घोषित केले आहे. संयुक्त राष्ट्र महासभेने 2025 हे वर्ष आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष म्हणून घोषित केले, लक्षात ठेवा. चला आपला पुढचा प्रश्न आहे, कोणत्या राज्यातील करीमगंज जिल्ह्याचे नामकरण श्रीभूमी करण्यात आले आहे? तर हे कोणत्या राज्यामध्ये आहे? तर आसाम राज्यात आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, 2025 वर्षाचे G20 परिषदेचे अध्यक्षपद ब्राझीलने कोणत्या देशाकडे सोपवले आहे? तर मित्रांनो, 2025चे G20चे अध्यक्षपद हे दक्षिण आफ्रिका या देशाकडे असणार आहे. तर मग मित्रांनो, 2024चे अध्यक्षपद हे कोणत्या देशाकडे होते? तर ब्राझील या देशाकडे होते, लक्षात ठेवा.
IPLच्या इतिहासातील सर्वात महागडा खेळाडू कोण ठरला आहे? तर ऋषभ पंत हा आहे IPLच्या इतिहासातील सर्वात महागडा खेळाडू. चला पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशाचा खेळाडू राफेल नादालने टेनिसमधून निवृत्ती घेतली? तर हा कोणत्या देशाचा खेळाडू आहे? तर स्पेनचा आहे. चला पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशाने नरेंद्र मोदी यांना the order of excellence या सर्वोच्च पुरस्काराने सन्मानित केले? तर हा कोणत्या देशाचा सर्वोच्च सन्मान आहे? तर गयाना या देशाचा हा सर्वोच्च सन्मान आहे. तर लक्षात ठेवा मित्रांनो, महत्त्वाचा प्रश्न आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण डेली करंट अफेअर्सवरती व्हिडिओ घेऊन येत असतो, जे की प्रत्येक परीक्षेसाठी महत्त्वाचे असतात आणि प्रत्येक प्रश्न आपण स्पष्टीकरणासह पाहत असतो, जेणेकरून तुम्हाला त्याची संपूर्ण माहिती मिळावी. त्यासाठीच आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. जगातील पहिल्या महिला बस डेपो सखी डेपोचे उद्घाटन कोणत्या शहरात करण्यात आले? तर याचे उद्घाटन हे दिल्ली या शहरात करण्यात आले आहे. नेक्स्ट क्वेश्चन पहा, केंद्र सरकारने देशाच्या नियंत्रक आणि महालेखा परीक्षकपदी कोणाची नियुक्ती केली? तर के संजय मूर्ती यांची नियुक्ती केली आहे. विद्यार्थी मित्रांनो, नियुक्ती हा असा टॉपिक आहे ज्यावरती परीक्षेमध्ये 100% प्रश्न असतो, तुमची कोणतीही परीक्षा असो. तर सध्या कोणत्या पदावर कोण नियुक्त झाले आहेत यावरती आपण एक स्पेशल व्हिडिओ बनवला आहे. जर तुम्ही तो व्हिडिओ अजून पाहिला नसाल तर नक्की पाहून घ्या. त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल, तर नक्की पहा व्हिडिओ. चला पुढचा प्रश्न पाहूयात. PV Sindhu badminton सेंटरची पायाभरणी कुठे झाली? तर आंध्र प्रदेश या राज्यात झाली आहे PV Sindhu badminton सेंटरची पायाभरणी. भालाफेकपटू नीरज चोप्राचे नवीन प्रशिक्षक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर जॉन झेलेंजी यांची नियुक्ती झाली आहे. ते नीरज चोप्राचे नवीन प्रशिक्षक आहेत. चला पुढचा प्रश्न आहे, 11 नोव्हेंबर रोजी भारताचे 51वे सरन्यायाधीश म्हणून कोणी शपथ घेतली? तर कोण आहेत आपल्या भारताचे 51वे सरन्यायाधीश? तर न्यायमूर्ती संजीव खन्ना हे आहेत, लक्षात ठेवा. त्यांनी कधी शपथ घेतली? तर 11 नोव्हेंबर या दिवशी घेतली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, भारतीय सैन्यात नुकत्याच सामील झालेल्या स्वदेशी बनावटीच्या आणि तयार केलेल्या मशीन पिस्तूलचे नाव काय आहे? तर अस्मी मशीन पिस्तूल हे आहे, लक्षात ठेवा. कोणत्या राज्याने GST संबंधित अभय योजना लागू केली आहे? तर कोणत्या राज्याने केली? तर आपल्या महाराष्ट्र राज्याने केली आहे. चला नेक्स्ट क्वेश्चन आहे, रॅमन मॅग्सेसे पुरस्कार 2024 कोणाला मिळाला? तर हायाओ मियाझाकी यांना मिळाला आहे रॅमन मॅग्सेसे पुरस्कार 2024. मध्य प्रदेशातील कोणत्या शहरात 1 जानेवारी 2025 पासून भिकाऱ्यांना भिक्षा देणे गुन्हा ठरणार आहे? तर मध्य प्रदेशातील इंदोर या शहरामध्ये 1 जानेवारी 2025 पासून भिकाऱ्यांना भिक्षा देणे हा गुन्हा ठरणार आहे.
वन नेशन वन इलेक्शनसाठी स्थापन करण्यात आलेल्या समितीचे अध्यक्ष कोण होते? तर रामनाथ कोविंद हे होते, लक्षात ठेवा. चला, आपला पुढचा प्रश्न आहे, भारतातील पहिला स्वदेशी कीटकनाशक बॉडीसूट डिसेंबर 2024मध्ये लॉन्च करण्यात आला, तर त्याचे नाव काय आहे? तर त्याचे नाव आहे किसान कवच. पहा मित्रांनो, आपल्या भारतातील हा पहिला स्वदेशी कीटकनाशक बॉडीसूट आहे जो की डिसेंबर 2024मध्ये लॉन्च करण्यात आला आहे आणि त्याचे नाव आहे किसान कवच. नेक्स्ट क्वेश्चन, RBIचे नवीन गव्हर्नर कोण बनले आहेत? तर संजय मल्होत्रा हे आहेत RBIचे नवीन गव्हर्नर. आणि यांच्या आधी कोण होते? तर शक्तिकांत दास हे होते, लक्षात ठेवा. महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यातील पानपिंगळी वनस्पती आणि हरभऱ्याला GI tag प्राप्त झाले? तर कोणत्या जिल्ह्यातील आहेत हे? तर आपल्या महाराष्ट्र राज्यातील अमरावती जिल्ह्यातील पानपिंगळी वनस्पती आणि हरभऱ्याला GI tag प्राप्त झाले, लक्षात ठेवा. चला, आपला पुढचा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी दिन कधी असतो? तर 9 डिसेंबर या दिवशी असतो आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी दिन. चला, आपला पुढचा महत्त्वाचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील नगरपंचायत आणि नगर परिषदमधील अध्यक्षांचा कार्यकाळ वाढवून किती करण्यात आला? तर 5 वर्ष करण्यात आलेला आहे मित्रांनो, लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटतोय? व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करून टाका, जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत आपला व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा याचा फायदा होईल. आणि हो, तुम्ही चॅनलवर नवीन आहात, चॅनलला अजून आपला सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेन तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. महाराष्ट्र राज्याचे नवीन मुख्यमंत्री कोण बनले आहेत? तर कोण आहेत आपल्या महाराष्ट्र राज्याचे नवीन मुख्यमंत्री? तर देवेंद्र फडणवीस हे आहेत. कोणत्या अभिनेत्याला नटसम्राट बालगंधर्व जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले? तर अशोक सराफ यांना सन्मानित करण्यात आले आहे. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्र राज्य कौशल्य विद्यापीठाला कोणाचे नाव देण्यात आले? तर रतन टाटा यांचे नाव देण्यात आले आहे. जगातील सातही खंडातील सर्वोच्च उंचीची शिखरे सर करणारी सर्वात युवा महिला कोण बनली आहे? तर काम्या कार्तिकेयन ही आहे, लक्षात ठेवा. चला, आपला पुढचा प्रश्न आहे, स्पेस डॉकिंग एक्सपेरिमेंटचे यशस्वी प्रक्षेपण करणारा भारत हा जगातील कितवा देश ठरला आहे? तर पहा मित्रांनो, स्पेस डॉकिंग एक्सपेरिमेंटचे यशस्वी प्रक्षेपण करणारा भारत हा जगात चौथा देश ठरला आहे. नेक्स्ट क्वेश्चन पहा, 2025मध्ये एकूण किती पद्म पुरस्कार जाहीर करण्यात आले? तर 2025मध्ये एकूण 139 पद्म पुरस्कार हे जाहीर झाले आहेत आणि यामध्ये पद्मविभूषण आहेत 7, पद्मभूषण आहेत 19 आणि पद्मश्री आहेत 113. पहा मित्रांनो, यावरती कसाही प्रश्न परीक्षेत विचारण्यात आला तर तुम्हाला त्याचे आन्सर आले पाहिजे.
माता मिल्क बँक चालवण्यात कोणते राज्य देशात प्रथम स्थानी आहे? तर राजस्थान हे राज्य आहे पहिल्या क्रमांकावर. आणि मित्रांनो, यामध्ये आपल्या महाराष्ट्राचा दुसरा क्रमांक आहे, लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न पहा. महिला महाराष्ट्र केसरी स्पर्धा 2025 कोणी जिंकली? तर भाग्यश्री फंड यांनी जिंकली आहे महिला महाराष्ट्र केसरी स्पर्धा 2025. प्रजासत्ताक 2025 दिनानिमित्त कोणत्या कल्पनेवर आधारित चित्ररथाचे देखावे सादर करण्यात आले? तर काय होती थीम प्रजासत्ताक 2025ची? तर सुवर्ण भारत वारसा आणि विकास ही होती. अंडर 19 वयोगटात त्रिशतक ठोकणारी पहिली भारतीय महिला कोण ठरली आहे? तर आयरा जाधव ही आहे. जम्मू काश्मीरमधील झेड मोड बोगद्याचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आले? तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या बोगद्याचे उद्घाटन करण्यात आले आहे. जगातील सर्वात शक्तिशाली हायड्रोजन ट्रेन कोणत्या देशाने विकसित केली आहे? तर भारत देशाने विकसित केलेली आहे जगातील सर्वात शक्तिशाली हायड्रोजन ट्रेन. डोनाल्ड ट्रम्प हे अमेरिकेचे कितवे राष्ट्राध्यक्ष झाले आहेत? तर ते अमेरिकेचे 47वे राष्ट्राध्यक्ष आहेत. भारतीय क्रिकेट नियामक मंडळाच्या कोषाध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली? तर प्रभतेज सिंग यांची निवड झालेली आहे भारतीय क्रिकेट नियामक मंडळाच्या कोषाध्यक्षपदी. चला पुढचा प्रश्न आहे आपला, 2025 या वर्षी भारतीय हवामान विभागाचा कितवा वर्धापन दिन साजरा झाला आहे? तर आपल्या भारतीय हवामान विभागाचा 2025मध्ये 150वा स्थापना दिवस साजरा करण्यात आला. तर या निमित्ताने मित्रांनो, आपल्या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मिशन मोसम हा उपक्रम सुरू केला आहे. 2025चा देशाचा केंद्रीय अर्थसंकल्प कधी सादर करण्यात आला? तर 1 फेब्रुवारी 2025ला आपल्या देशाचा केंद्रीय अर्थसंकल्प सादर करण्यात आला आहे. हिमाचल प्रदेश लोक प्रशासन संस्था याचे नाव बदलून त्याला कोणाचे नाव देण्यात आले? तर डॉक्टर मनमोहन सिंग यांचे नाव देण्यात आले आहे. नेक्स्ट क्वेश्चन पहा, भारतीय प्रवासी सन्मान पुरस्कार 2025 कुणाला प्रदान करण्यात आला? तर हा पुरस्कार सय्यद अनवर खुर्शीद यांना प्रदान करण्यात आलेला आहे. 2025चा भारतीय प्रवासी सन्मान पुरस्कार. जन आरोग्य योजनेत सामील होणारे देशातील 34वे राज्य कोणते बनले आहे? तर ओडिसा हे राज्य आहे. पहा मित्रांनो, जन आरोग्य योजनेत सामील होणारे देशातील 34वे राज्य आहे ओडिसा. नेक्स्ट क्वेश्चन, मुंबई उच्च न्यायालयाचे नवीन मुख्य न्यायाधीश म्हणून कोणाची नियुक्ती झाली? तर आलोक आराधे यांची नियुक्ती झाली आहे. भारतीय सेना दिवस कधी असतो? तर 15 जानेवारी या दिवशी असतो भारतीय सेना दिवस.
सत्यजित रे जीवन गौरव पुरस्कार कोणाला मिळाला? तर हा पुरस्कार अपर्णा सेन यांना मिळाला आहे. सत्यजित रे जीवनगौरव पुरस्काराने अपर्णा सेन यांना सन्मानित करण्यात आले. चला, नेक्स्ट क्वेश्चन आहे, ड्रोनचा मुकाबला करण्यासाठी तयार करण्यात आलेल्या भारतातील पहिल्या स्वदेशी सूक्ष्म क्षेपणास्त्र प्रणालीचे नाव काय आहे? तर त्याचे नाव आहे भार्गवस्त्र. राज्य निवडणूक आयुक्तांच्या निवडीचे अधिकार कोणाला देण्यात आले? तर हे अधिकार मुख्यमंत्री यांच्याकडे देण्यात आले आहे. मिसेस युनिव्हर्स 2025चा किताब कोणी जिंकला? तर हा किताब सुझेन खानला यांनी जिंकला आहे. कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्स याबाबत धोरण राबवणारे देशातील पहिले राज्य कोणते आहे? तर आपले महाराष्ट्र राज्य आहे. पुढचा प्रश्न पहा, महाराष्ट्र राज्याचे नवीन निवडणूक आयुक्त म्हणून कोणाची निवड झाली? तर दिनेश वाघमारे हे आहेत आपल्या महाराष्ट्र राज्याचे नवीन निवडणूक आयुक्त. आफ्रिकन खंडातील कोणता देश ब्रिक्सचा नववा अधिकृत भागीदार बनला आहे? तर कोणता देश आहे? तर नायजेरिया हा देश आहे, लक्षात ठेवा. CRPFचे नवीन महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती झाली? तर CRPFचे नवीन महासंचालक आहेत ज्ञानेंद्र प्रताप सिंग. देशातील पहिली इलेक्ट्रॉनिक वॉटर टॅक्सी सेवा कोणत्या राज्यात सुरू होणार आहे? तर आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये सुरू होणार आहे देशातील पहिली इलेक्ट्रॉनिक वॉटर टॅक्सी सेवा. कोणत्या देशाच्या राष्ट्राध्यक्षांनी जागतिक आरोग्य संघटनेतून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला आहे? तर जागतिक आरोग्य संघटना म्हणजेच काय? तर WHO. तर यातून बाहेर पडण्याचा निर्णय हा अमेरिका या देशाने घेतला आहे. चला, नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या लघु चित्रपटाला ऑस्कर 2025साठी लाईव्ह ॲक्शन शॉर्ट श्रेणीमध्ये नामांकन मिळाले आहे? तर कोणत्या चित्रपटाला मिळाले? तर अनुजा या चित्रपटाला मिळाले आहे. नवी दिल्ली येथे कोणाच्या हस्ते पुजारी ग्रंथी सन्मान योजनेचा शुभारंभ करण्यात आला? तर अरविंद केजरीवाल यांच्या हस्ते या योजनेचा शुभारंभ करण्यात आलेला आहे. देशातील पहिल्या ग्लास ब्रिजचे उद्घाटन कोणत्या राज्यात करण्यात आले? तर तामिळनाडू या राज्यामध्ये करण्यात आलेले आहे देशातील पहिल्या ग्लास ब्रिजचे उद्घाटन. नेक्स्ट क्वेश्चन, जानेवारी 2025 पासून कोणत्या राज्यात समान नागरी कायदा लागू झाला आहे? तर उत्तराखंड या राज्यात लागू झाला समान नागरी कायदा. इस्रोचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती झाली? तर डॉक्टर VS Narayanan यांची नियुक्ती झाली आहे. ते इस्रोचे नवीन अध्यक्ष आहेत.
महाराष्ट्र केसरी स्पर्धा 2025 कोठे आयोजित करण्यात आली? तर ही स्पर्धा अहिल्यानगर या ठिकाणी आयोजित करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न पहा आपला, महिला हॉकी इंडिया लीग 2025ची आवृत्ती कोणी जिंकली आहे? तर याचे विजेतेपद हे ओडिसा वॉरियर क्लब यांनी जिंकले. शेतकऱ्यांना ओळखपत्र देण्यासाठी कोणती योजना सुरू करण्यात आली? तर ॲग्रीस्टॉक ही योजना सुरू करण्यात आलेली आहे शेतकऱ्यांना ओळखपत्र देण्यासाठी. आसाम राज्याची दुसरी राजधानी म्हणून कोणत्या शहराची निवड झाली? तर आसाम राज्याची दुसरी राजधानी असणार आहे दिब्रुगड. आणि मित्रांनो, पहिली राजधानी कोणती आहे? तर दिसपूर आहे, लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न पहा, प्रजासत्ताक दिन 2025मध्ये कोणत्या राज्याला सर्वोत्तम झाकी पुरस्कार मिळाला? तर उत्तर प्रदेश या राज्याला मिळाला आहे. आंतरराष्ट्रीय स्पेस स्टेशनवर जाणारे पहिले भारतीय अंतराळवीर कोण बनले आहे? तर शुभांशु शुक्ला हे आहे. कोणाच्या अध्यक्षतेखाली महाकुंभ दुर्घटना समिती स्थापन करण्यात आली? तर हर्षकुमार यांच्या अध्यक्षतेखाली महाकुंभ दुर्घटना समिती स्थापन करण्यात आली. नेक्स्ट क्वेश्चन, 67वा महाराष्ट्र केसरी स्पर्धेचा विजेता कोण ठरला आहे? तर पृथ्वीराज मोहोळ हा आहे 67व्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेचा विजेता. आणि मित्रांनो, उपविजेता कोण आहे? तर महेंद्र गायकवाड हा आहे, लक्षात ठेवा. चला आपला पुढचा प्रश्न आहे, दुसऱ्यांदा अंडर 19 महिला T20 विश्वचषक कोणत्या देशाने जिंकले? तर आपल्या भारत देशाने जिंकले आहे दुसऱ्यांदा. टाटा स्टील मास्टर 2025 स्पर्धेचा विजेता कोण आहे? तर आर प्रज्ञानंद हा आहे टाटा स्टील मास्टर्स 2025चा विजेता. अर्थसंकल्प 2025-26 नुसार पगारधारकांना किती लाखापर्यंत वार्षिक उत्पन्नावर शून्य कर असणार आहे? तर 12.75 लाख वार्षिक उत्पन्न असेल तर त्यावर शून्य कर असणार आहे. कोणत्या भारतीय वंशाच्या अमेरिकन गायिकेला ग्रॅमी पुरस्कार मिळाला? तर चंद्रिका टंडन यांना हा पुरस्कार मिळालेला आहे मित्रांनो, आणि त्यांच्या त्रिवेणी या अल्बमसाठी त्यांना ग्रॅमी पुरस्कार मिळाला चंद्रिका टंडन यांना, लक्षात ठेवा. तर विद्यार्थी मित्रांनो, हे झाले आजचे महत्त्वाचे प्रश्न. तुम्हाला हा आजचा आपला व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर पटकन व्हिडिओला लाईक करून टाका. तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत आपला व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा याचा फायदा होईल. आणि हो मित्रांनो, तुम्ही चॅनलवर नवीन आहात, चॅनलला अजून आपल्या सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.